ज्यांच्या वडिलांनी स्वतःचा जीव देशासाठी अर्पण केला, ज्यांच्या घरात स्वातंत्र्य आणि बलिदानाची परंपरा जन्माला आली, त्या Sheikh Mujibur Rahman यांच्या मुलगी Sheikh Hasina आज फाशीच्या निकालासमोर उभ्या आहेत. एकेकाळी देश वाचवणाऱ्या कुटुंबाची मुलगी आज देशाला हादरवणाऱ्या सर्वात मोठ्या खटल्याची केंद्रबिंदू बनली आहे. बांगलादेशमध्ये आज इतिहास लिहिला गेला नाही, तर आज इतिहास संपूर्ण बदलला आहे. देशाच्या माजी पंतप्रधान Sheikh Hasina ज्या पंधरा वर्षापेक्षा जास्त काळ देश चालवत होत्या, त्यांनाच आता फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आहे. नमस्कार महाराष्ट्र, मी आहे संतोष आणि आपण आहात आपल्या चावडीवर. या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत Sheikh Hasina यांना फाशीची शिक्षा का देण्यात आली, Hasina खरंच दोषी आहेत की त्यांचा राजकीय सूड घेतला जात आहे आणि सध्या त्या कुठे आहेत. Sheikh Hasina एक नाव, एक सत्ता आणि एक काळ. पंधरा वर्षे सलग देशाची सूत्रे त्यांच्या हातात होती. दोन हजार चोवीस मध्ये विद्यार्थ्यांनी सरकारी कोटा सिस्टम, बेरोजगारी आणि जनतेला दिलेले आश्वासने मोडल्यामुळे बांगलादेशमध्ये आंदोलन सुरू केलं. आंदोलन वाढलं आणि देशात असंतोष पेटला. इथूनच पुढची मोठी दुर्घटना सुरू झाली. पहिल्या काही दिवसात आंदोलन शांततेत होतं, पण काही क्षणातच परिस्थिती हातातून गेली. गोळीबार, अश्रुधूर आणि लाठीचार्ज आणि काही रिपोर्ट्समध्ये तर ड्रोन आणि हेलिकॉप्टर्सच्या मदतीने कारवाई झाल्याचे दावेही केले गेले. लोक म्हणाले की हे सगळे आदेश Sheikh Hasina यांनी दिले. सरकार म्हणालं गोंधळ रोखण्यासाठी कठोर पावलं आवश्यक होती. आणि याच काळात एक गंभीर आरोप वारंवार पुढे येऊ लागला, तो म्हणजे शेख हसीनांच्या दीर्घ सत्ता काळात विरोधकांकडून वारंवार असा आरोप केला जात होता की निवडणुका निष्पक्ष होत नाहीत. विरोधकांना अटक, धमकी आणि हिंसाचाराचा सामना करावा लागत होता. काही ठिकाणी विरोधी पक्षांच्या कार्यकर्त्यावर हल्ले झाले, तर काही नेते निवडणुकीपूर्वी रहस्यमयरित्या गायब झाले किंवा ते मृत अवस्थेत सापडले, ज्यामुळे सत्तेचा गैरवापर आणि राजकीय दडपशाहीचा प्रश्न अधिक गंभीर झाला. मात्र हे सर्व निष्कर्षित पुराव्यासह सिद्ध करणं कठीण असल्याने अनेक संस्था याला फक्त आरोप या पातळीवरच पाहतात. तरीही बांगलादेशातील राजकारणावर या घटनांनी मोठा परिणाम केला आणि हसीनांच्या कारभारावर अविश्वासाची छाया सतत राहिली. या भयानक आणि उग्र स्वरूपाच्या आंदोलनानंतर बांगलादेशमधलं सरकार बदललं आणि नव्या सत्तेने International Crimes Tribunal I C T one मध्ये हसीनावर खटला दाखल केला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा संपूर्ण खटला त्यांच्या अनुपस्थितीत चालला. कोर्टात सादर झाली तीन हजार पेक्षा जास्त साक्षी, व्हिडिओ पुरावे, पोलीस रिपोर्ट्स, पोस्टमॉर्टमच्या तपासण्या. अभियोजन म्हणत होतं Hasina अंतिम जबाबदार, बचाव पक्ष म्हणत होतं हा राजकीय सूड आहे. पण न्यायालयाने स्वतःचं मत ठामपणे ठेवले. सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ढाका शहरावर तणावाचा पसरलेला धूर, लोक न्यायालयाबाहेर थांबलेले आणि अखेरीस निकाल.
Sheikh Hasina is guilty of crime against humanity. न्यायाधीशांनी सर्व पुरावे, साक्षी, दस्तावेज आणि तर्क ऐकून अखेरीस अत्यंत ठाम आणि स्पष्ट शब्दात निकाल दिला. त्या क्षणी कोणताही गोंधळ नाही, नाट्य नाही, फक्त कायद्याचा आवाज. न्यायाधीशांनी सांगितलं की आंदोलनामध्ये झालेल्या मोठ्या प्रमाणातील मृत्यू आणि सरकारी कार्यवाहीसाठी सर्वोच्च जबाबदार म्हणून शेख हसीना दोषी आढळले आहेत. आणि मग एका शांत आणि थेट वाक्यात न्यायालयाने जाहीर केलं, शेख हसीना यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली जाते. एका वाक्यात संपलेला तो निर्णय देशाच्या इतिहासाला कायमचा वळण देऊन गेला. फाशीची शिक्षा हा निर्णय ऐकून संपूर्ण जग हलून गेलं. काहींना वाटलं न्याय झाला, तर काहींना वाटलं राजकीय बदला घेतला गेला. या निर्णयाच्या वेळी त्या कोर्टात नव्हत्या, त्या बांगलादेशातही नव्हत्या, तर त्या कुठे होत्या? विश्वसनीय आंतरराष्ट्रीय स्रोतानुसार त्या भारतामध्ये एका सुरक्षित ठिकाणी आहेत. त्यांना अनौपचारिक संरक्षण देण्यात आल्याची चर्चा आहे. म्हणजेच त्यांना फाशीची शिक्षा तर सुनावण्यात आलेली आहे, पण त्यांची अंमलबजावणी मात्र शक्य नाही. एखाद्या देशाच्या पंतप्रधानाला फाशीची शिक्षा देणं हा इतिहासात फारच दुर्मिळ प्रकार आहे, पण पहिलाच नाही. पाकिस्तानचे पंतप्रधान जुल्फिकार अली भुट्टो यांना एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये फाशी देण्यात आली. जपानचे माजी पंतप्रधान हिडेकी तोजो यांना युद्धगुन्ह्यासाठी मृत्यूदंड झाला. इराणचे पंतप्रधान होवेदा यांनाही क्रांतीनंतर गोळ्या घालण्यात आल्या. मात्र आधुनिक लोकशाहीच्या काळात मानवतेविरुद्ध गुन्हे म्हणून एका माजी पंतप्रधानाला फाशी सुनावणं हे अत्यंत दुर्मिळ आणि इतिहासातील गंभीर घटनांपैकी एक मानलं जातं. आणि शेख हसीनांचा खटला त्याच दुर्मिळ यादीत आता समाविष्ट झाला आहे. शेख हसीनांच्या फाशीच्या निर्णयानंतर बांगलादेशमध्ये तणाव वाढला आहे. ढाकामध्ये कडेकोट सुरक्षा तैनात आहे. काही भागात इंटरनेट बंद आहे आणि विद्यार्थी व विरोधक पुन्हा रस्त्यावर उतरले आहेत. सरकार समर्थक आणि विरोधकामध्ये संघर्षाच्या घटना वाढल्या असून देशभर अनिश्चितता आणि अस्थिरता निर्माण झाली आहे. शेख हसीनांच्या फाशीच्या निकालानंतर बांगलादेश आता मोठ्या राजकीय बदलांच्या उंबरठ्यावर आहे. आगामी काळात देशात नवीन नेतृत्व पुढे येऊ शकते. तात्पुरते किंवा मध्यंतर सरकार स्थापन होण्याची शक्यता आहे आणि लवकरच निवडणुका किंवा जनमत घेण्यात येऊ शकते. देशात सुरक्षा व्यवस्था कडक असेल, आंदोलन चालू राहील आणि राजकारणात अनिश्चितता काही काळ कायम राहण्याची चिन्हे आहेत. आंतरराष्ट्रीय मंचावर सुद्धा हा निर्णय सध्या चर्चेत आहे. काही देश म्हणतात ट्रायल फेअर, तर काही म्हणतात हे राजकीय पद्धतीने घडवलेलं नाटक आहे. बांगलादेश आता एका अनिश्चित भविष्याकडे जात आहे. शेख हसीना बांगलादेशसाठी फक्त एक नेत्या नाही, त्या एक युग होत्या आणि त्या युगाचा अंत आज इथे दिसतो. बांगलादेशचा हा निर्णय फक्त एका न्यायालयाचा आदेश नाही, हा एका संपूर्ण राष्ट्राच्या नशिबावर कोरला गेलेला ठसा आहे. आज सत्ता उलटली, उद्या नेतृत्व बदलेल, पण इतिहास लक्षात ठेवेल हा तो क्षण होता जेव्हा देशाने स्वतःकडे पाहिलं आणि स्वतःचं भविष्य ठरवलं.
आता प्रश्न फक्त एकच, तुमच्या मताने या घटनेचा खरा अर्थ काय आहे? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर का तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच सत्य आधारित महत्त्वाच्या घडामोडी अगदी पहिल्यांदा बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढे जे होणार आहे त्याचा प्रत्येक सेकंद इतिहास लिहिणार आहे. धन्यवाद.